यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की जे लाभार्थी आहेत, जसं की संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून ज्या व्यक्तींना पेन्शन भेटते, जसं की 65 वर्षाच्या नंतरला ह्या योजना ह्या लागू होत असतात. तर ज्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये अजून पैसे, जसं की पगार अजून जमा झाला नसेल, त्याचं मेन कारण काय आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर ह्या ठिकाणी आपण बघूया. तर ह्या ठिकाणी बघा, ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी व श्रावणबाळ योजनासाठीचे अनुदान प्राप्त झाले नाही, त्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक करावे. त्याशिवाय पैसे खात्यात जमा होणार नाही. तर ह्या ठिकाणी जे पण आपलं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक असायला हवं, ठीक आहे. कारण आता अनुदान हा DBTद्वारे वितरित होत आहे, ठीक आहे. तसेच एकापेक्षा जास्त खाते बँक खाते असतील तर त्या खात्यास आधार लिंक असेल तर त्या खात्यावर सुद्धा अनुदान जमा होऊ शकते. कृपया सादर खाते तपासून पाहावे. ज्या व्यक्तीचे एकापेक्षा जास्त खाते असेल किंवा तुमचा आधार लिंक हा एक किंवा दोन बँक खात्यामध्ये लिंक असेल तर तुमचे पैसे हे त्या आधार लिंकच्या माध्यमातून दुसऱ्या बँकेतसुद्धा जाऊ शकतात. त्यासाठी तुम्ही इतर बँकाची तपासणीसुद्धा करू शकता किंवा त्या बँकेमध्ये गेले की नाही गेले, ठीक आहे. तसेच वरील सर्व कारवाई केल्यानंतरही, जसं की तुम्ही बँक जे आपण एक दोन तुमचे बँक असेल त्याच्यामध्ये तुम्ही पैसे तपासणी केली आणि त्याच्यातसुद्धा तुमचे पैसे आढळले नाही आहे, ठीक आहे. तर त्याच्यानंतरला समोरची जी प्रोसेस आहे नंतरला काय करावे, तर ह्या ठिकाणी बघा, वरील सर्व कारवाई केल्यानंतरही अनुदान प्राप्त झाले न झाल्यास ओरिजिनल आधार कार्ड, बँकेचं पासबुक, आधार लिंक असलेला मोबाईलसोबत घेऊन संजय गांधी विभाग तहसील कार्यालय येथे संपर्क. या ठिकाणी जे ओरिजिनल आधार कार्ड घ्यायचं आहे, त्याच्यानंतरला पासबुक, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, ठीक आहे. तर हे सगळे जे माहिती आहे ही आपले जे तहसीलमध्ये जायचं, तहसीलमध्ये या ठिकाणी गोष्टी सांगायच्या आणि त्याच्यानंतरला त्या ठिकाणी हे तुम्हाला जे पैसे तुमचे थकबाकी होती हे तुमच्या खात्यामध्येही पाठवण्यात येणार आहे. तर या ठिकाणी एक सर्वात महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेअरसुद्धा करा. ज्या व्यक्तींचे पगार हा अजून आला नाही तर ठीक आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून जे श्रावणबाळ किंवा